नमस्कार, आम्ही चिंतामणी महिला बचत गट, महालक्ष्मी महिला बचत गट, वीरशैव महिला बचत गट, विघ्नहर्ता महिला बचत गट असे चार पाच गट मिळून, गुरुकृपा महिला बचत गट, चार पाच गटांनी मिळून आम्ही मसाल्याचा उद्योग चालू केलेला आहे. आम्ही घरगुती मसाला बनवतो. काळा मसाला, सांबार मसाला, कांदा लसूण मसाला, बिना कांदा लसूण मसाला. आम्ही घ घरगुती सामान आणून, होलसेल किराणा दुकानातून सामान आणून घरगुती चुलीवर चार चार पाच पाच महिला एक एक मसाल्याचं सामान भाजून मा काढून आणतो आम्ही. उकळामध्ये कुटून घेतो एकमेकींच्या जाऊन असं चार पाच घरी. आणि आमचा मसाल्याची मार्केटिंग आम्ही सगळ्या बायका बायका मिळूनच करतो. प्रत्येक दुकानामध्ये जाऊन आम्ही चार पाच जणी प्रत्येक दुकानात जाऊन मसाल्याची माहिती देतो. आमचा भरपूर मसाला विकतो. म्हणजे एक पहिल्यांदा जर मसाला नेला ना तर दुसऱ्या सतत मसाला आमचा घेऊन जातात. केमिकल नाहीच आमच्या मसाल्यामध्ये. ओरिजिनल सामान आम्ही निवडून चुलीवर भाजून मसाला बनवतो. आणि आम्हाला सरांनी विजिट पण दिलेली होती मुंबईच्या एकदा की मसाला बिना केमिकल आहे, त्यामुळं आम्ही सगळ्या महिला आहेत चार पाच गटाच्या मिळून, त्याच्यामध्ये ज्यांचा ज्यांचा इंटरेस्ट आहे त्या करतात. आणि आता बाकीच्या सगळ्याच यायला लागल्यात. मसाला खूप चांगला चाललाय ना त्यामुळे. हो, मिरची पावडर पण आमचंच आहे. आम्ही ही मिरची मिरची दुकानातून घेतो होलसेलमध्ये, शेतकऱ्याकडे जाऊन घेतो डायरेक्ट. आणि शेतकऱ्याकडे जाऊन सगळ्या बायका बसून आम्ही निस निवडून घेतो, देठं वगैरे काढून स्वच्छ. आणि नंतर आम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन दोन दोन किलो अशी मिरची देतो आणि नंतर वाटून चाळून पॅकिंग करतो सगळेजण बसून आणि नंतर मार्केटिंगला नेतो दुकानात. समजा आम्ही आता समजा जसं भाव चाललाय ना तसं विकतो. साडेतीनशे रुपये किलो मिरची आत्ता सध्या चारशे रुपये किलोने विकतो आम्ही. हा काळा मसाला आहे, सहाशे रुपये किलोने विकतो आम्ही. हा पावशेरचा आहे ना, दीडशे रुपयाचा अडीचशे ग्राम देतो. सांबार मसाला आहे आणि बिना कांदा लसूण मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे काळा. कुणाला जर सगळ्या प्रकारचे मसाले भेटतील आमच्याकडे. जर कुणाला ऑर्डर द्यायची असेल किंवा पाहिजे असेल घरगुती मसाला तर माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर बत्तीस झिरो चार, संपर्क साधावा. धन्यवाद.